नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sachin Jadhav या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण विविध प्रकारची माहिती देण्याचा एक प्रयत्न करीत असतो. तर मित्रांनो, सूर्यकांत तिगोटेला आपण खास करून येथे बोलवलेलं आहे एक माहिती देण्यासाठी, आपल्या प्रेक्षक लोकांना त्याची माहिती व्हावी आणि आपल्याला पण घरी बसून पैसा कमवता यावा. तर बोलवूया आपण सूर्यकांत भाऊंना या. तर मित्रांनो, सूर्यकांत भाऊ आले आहेत. स्वागत आहे तुमचं सूर्यकांत भाऊ आपल्या चॅनलवरती.
नमस्कार सर.
नमस्कार. तुम्ही आपल्या प्रेक्षकांना माहिती देऊ शकता. तुमचा इंट्रोडक्शन द्या.
ओके सर. ओके सर, माझं नाव suryakant tigote आहे सर. मी गेले 2-4 महिने झालं डिजिटल मार्केटिंग ह्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे आणि डेलीचे 2,000 ते 3,000 रुपये कमवतो आहे. ओके. तर मी एक ग्रामीण भागातला आहे मित्रांनो. तर ग्रामीण भागामध्ये राहूनसुद्धा मी एक काहीतरी मोठं ध्येय निश्चित केलेलं आहे आणि त्या पद्धतीने वाटचालसुद्धा करत आहे. माझं स्वप्न आहे मित्रांनो की महाराष्ट्रातील जास्तीत जास्त तरुणांना बिझनेसमध्ये सक्षम करणे. जोपर्यंत मी महाराष्ट्रातील संपूर्ण तरुणांना बिझनेसमध्ये यशस्वी करणार नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. हा पणच घेतलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मी बिझनेस करतो आहे सर. तर विचारू शकता तुम्ही मला.
तर सूर्यकांत भाऊ, तुम्ही आता जसं सांगितलं की ऑनलाईन तुम्ही घरी बसून काम करताय, तर काय क्रायटेरिया काय आहे की कोण कोण करू शकतं?
हां सर. हां हां.
महिला करू शकते किंवा एज्युकेटेडच पाहिजे किंवा थोडंफार ज्याला काहीतरी नॉलेज आहे ते करू शकतं, मोबाईल करू शकतं का लॅपटॉप पाहिजे, असं एक काय क्रायटेरिया काय आहे?
हां. हां हां. हां. हां हां. तर सांगतो बघा.
हं.
तर इथं शिक्षणाची, वयाची कशाचीच अट नाही.
हं, हं.
तर कोण पण करू शकतं. अगदी 10वी पास असणारा व्यक्तीसुद्धा ह्या ठिकाणी बिझनेस करू शकतो. तर तुम्हाला खरं सांगतो सर, माझ्याकडं 50 ते 60 वर्ष वयोगटातील लोक आहेत.
हां, हां, हां.
म्हणजे हाऊसवाईफ आहेत किंवा जॉब पर्सन, कोणी रिटायरमेंट आहे, अशी लोकं पण करतात आणि चांगल्या प्रकारे इन्कम पण करतात, स्किल पण इन्क्रीज करतात, स्किल पण शिकतात.
ओके. हं, हं, हं.
एक चांगला फायदा होतो लोकांना.
अच्छा. पण मला असं विचारायचं तुम्हाला की नेमकं तुमचं काम काय आहे की बाबा <clears throat> एखादा तुम्ही म्हणताय की दहावीवाला मुलगा करू शकतो, तर दहावीवाल्या मुलाला एवढं वरच्या लेवलचं इंग्लिश वगैरे ग्रामीण भागातलं जर असेल त्याला झेपत नाही.
तर अशा प्रकारे. हां. हां. हां हां. हां.
तर हे इंग्लिशमध्ये आहे किंवा मराठीत पण करू शकतो का?
तर सांगतो. हां हां.
नेमकं म्हणजे कामाचा क्रायटेरिया काय आहे?
तर तुम्हाला सांगतो, इथं लर्निंग प्लस अर्निंग अशा प्रकारे वर्क आहे.
हं.
म्हणजे तुम्हाला इथं काय बाळ जन्माला जन्माला चालाय शिकतो का, बोलाय शिकतो का? नाही.
हं, हं, हं.
तर ह्या ठिकाणी तुम्हाला शिकवल्या जातं पूर्ण perfect बेसिक प्रॉपर शिकवल्या जातं.
okay, okay. हां, हां.
तुमच्या झूम मीटिंग वगैरे असतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर शिकवल्याच्या नंतर कोण पण शिकू शकतं, साहजिकच आहे.
हो ना, बरोबर आहे. हं.
ओके.
हो.
तर अशा प्रकारे शिकवलं जातं.
हं.
कंपनीच्या पण ट्रेनिंग होतात आणि मी स्वतः माझी ट्रेनिंग घेत असतोय.
हां.
माझ्या मेंटरशिपमध्ये मी शिकवत असतोय. तर तुम्हाला सांगतो सर, खूप चांगल्या प्रकारे मुलं मुली करतात.
हां.
अगदी 16-17 वर्षाची मुलं पण करतात आपलं कॉलेज, ट्युशन जे काय असेल ते करत करत.
अच्छा. हं, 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 हं.
तर अशा प्रकारे करतायत, पुढं जात आहेत. जो कोणी ॲक्शन घेतो तो काम करतो आणि बाकीचे लोक विचार करण्यात वेळ घालवतात.
हं, हं. हो, ते तर आहेच.
तर मी सगळ्यांना एक आव्हान करतोय की तुम्ही ॲक्शन घ्या, कुठलंही काम करा, मेहनतीनं काम करा, जिद्दीनं काम करा आणि पुढं जा.
हो, हो. हं. हो.
तर 100% तुम्हाला तिथं सफलता मिळेल, यश मिळेल.
बरोबर आहे ना.
ओके.
हं.
तर अशा प्रकारे.
तर सूर्यकांत भाऊ, तुम्ही आत्ता बोलले की 10वीचा विद्यार्थी पण करू शकतो.
करू शकतो.
आता तुम्ही 10वीच्या विद्यार्थ्यांनी समजा जॉईनच केलं तर तुम्ही त्याला काय शिकवणार आणि त्यांनी जो शिकलंय त्याच्यातून त्याला कसा पैसे भेटणार?
हां हां. हं, हं. हं, हं. हो ना. आता 10वी पास असणारे मुलं पण जिद्दी असतात.
हो हो.
त्यांना बी वाटतं की बा काहीतरी शिकलं पाहिजे.
हं.
अशी मुलं आहेत माझ्याकडे, आहेत माझे स्टुडंट.
हो हो. हं.
तर त्यांना काय करतो आम्ही, सुरुवातीला जॉईनिंग करतो.
हां
1 ते 2 दिवस ट्रेनिंग दिल्या जाते.
हां.
ट्रेनिंगमध्ये त्यांना पूर्ण बेसिक प्रॉपर शिकवल्या जातं आणि मग स्किल वगैरे नेहमी शिकतच असतात.
हं, हं, हं. हं, हं.
ओके. मग तो त्यांना प्रमोशनचे पैसे मिळतात.
हं. म्हणजे काय प्रमोशन करायचं?
ओके. समजा हां, प्रमोशन म्हणजे काय, तर ॲडव्हर्टाइजमेंट करायची, स्टोरी, स्टेटस वगैरे ठेवायचे.
हां. हं.
म्हणजे आपले जे काही कोर्स आहेत, silver package, gold, diamond, platinum, premium, तर हे पॅकेज आपल्याला प्रमोट करायचे आहेत.
हां हां हां. हं. ओके.
ओके. हे पॅकेज प्रमोट केल्याच्या नंतर मग त्यांना इन्कम मिळतं.
हं, हं.
ओके.
ओके. हां.
2 ते 3 दिवसाच्या नंतर त्यांना आपल्याला इन्कम स्टार्ट होतं. म्हणजे एवढ्या सोप्या पद्धतीचा हा बिझनेस आहे. आता एज्युकेशन प्लॅटफॉर्म असल्यामुळं प्रत्येकाचं अट्रॅक्शन इकडं आहे.
हं. हो ना, हो ना, बरोबर आहे.
त्यामुळं लोक हे करतात सातत्यानं. बऱ्याच जास्त लोकांचा ओघ वाढला ह्या बिझनेसकडे. आता तुम्ही पाहताय, लोकांना घरी बसून काम नाही आहे, लोकांना जॉब मिळत नाही, मिळाला तरी 10-12 हजारामध्ये लोक समाधानी नाहीत.
हं, बरोबर आहे ना. हो. हं,
त्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बा घरी बसून काहीतरी ऑनलाईन डिजिटल आपण शिकलं पाहिजे, वर्क फ्रॉम होम असला पाहिजे, असं प्रत्येकाचे स्वप्न आहेत.
हं.
म्हणून कुठंतरी आम्ही त्यांच्या स्वप्नाला उभारी देण्यासाठी प्रयत्न करतो एक छोटासा.
आता तुम्ही म्हणताय की 10-12 हजार कमवता येतं जास्तीत जास्त.
हां. हां. हं, हं.
तर तुमच्याकडे जर आले तर तुम्ही मंथली कितीपर्यंत रेंज असते?
हं.
अशी एक रेंज असेल ना की बाबा एवढ्या एवढ्यामध्ये एवढं असेल असं.
हां, म्हणजे रेंज असते ना. हां, ठीक आहे. आता ते कसं असतं, पॅकेजनुसार असतं.
हं.
समजा तुम्ही जर सिल्वर पॅकेज घेतलं, 10 ते 15 हजारापर्यंत तुम्हाला ओव्हरऑल इन्कम होतं.
हां हां.
जर तुम्ही गोल्ड पॅकेज घेतलं ना, त्याच्यापेक्षा अधिक, म्हणजे तुम्हाला कमिशन जास्त मिळतं मोठ्या पॅकेज, त्याचा अर्थ असा.
हं, हं, हं.
आणि तुम्हाला बाकीचे पॅकेज फ्रीमध्ये मिळतात आणि तुम्हाला स्किल पण गोल्ड पॅकेजच्या पण शिकायला मिळतात आणि सिल्वर पॅकेजच्या पण.
हां
म्हणजे त्याचा अर्थ असा असतो.
हां.
मग त्यामुळे त्यांना इन्कम, जेवढं मोठं पॅकेज घ्याल तेवढं जास्त इन्कम आणि तेवढ्या हाय लेवलच्या स्किल शिकायला मिळतात. तर अशा प्रकारे.
Okay okay okay.
हां.
तर चांगला आहे प्लॅटफॉर्म आता समजल्यावर. तर सूर्यकांत भाऊ, तुम्ही आत्ता बोलले की 10वीचा विद्यार्थी किंवा एखादी वयोवृद्ध लेडी असेल किंवा एखादी घरकाम करणारी गृहिणी असेल तर कोणी पण करू शकतं.
हं, हं. कोणी पण. हां.
तर तुम्ही आपल्या प्रेक्षकांना हे सांगा की एक्झॅक्ट काम काय आहे आणि त्या कामामधनं आपल्याला कशी इन्कम भेटणार, आपण अर्निंग कसं करणार, हे जर एक्झॅक्ट काम सांगितलं तुम्ही तर बरं होईल.
हां, हां. ठीक आहे. हां, सांगेल ना. तर ह्या ठिकाणी एक्झॅक्टली काम काय आहे ते सांगतो तुम्हाला.
हं, हं.
तर ह्या ठिकाणी ना तुम्ही स्किल शिकता.
हां.
स्किल शिकल्यानंतर तुम्हाला त्याचा 100% भविष्यात बी फायदा होईल आणि चालू कंडिशनमध्ये पण फायदा होईल.
हो हो. हं, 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 हं.
ओके. तर स्किल शिकून तुम्ही ह्या ठिकाणी पैसे कमवू शकता.
हं.
भविष्यात पण तुम्हाला त्या स्किलचा फायदा होतो.
हं.
ओके. तुम्ही ग्राफिक डिझाईन शिकून तुम्हाला त्याचा भविष्यात फायदा होणार आहे.
हां.
फ्रीलान्सिंग करून तुम्हाला त्याच्यात भविष्याचा फायदा होणार आहे.
हं.
इथं तुम्ही ट्रेडिंग पण खूप चांगल्या पद्धतीने शिकू शकता.
कशा प्रकारची ट्रेडिंग आहे?
क्रिप्टो करन्सी आहे, अशा प्रकारच्या ट्रेडिंग आहेत.
हं.
तर त्या ट्रेडिंग करून पण तुम्ही डेली 2000, 3000, 5000, 10,000 हे एक्स्ट्रा इन्कम करू शकता.
हां. ओके.
आणि चांगल्या प्रकारचे लोक तुम्हाला ह्या ठिकाणी, प्रोफेसर सर तुम्हाला या ठिकाणी शिकवतात चांगल्या पद्धतीनं.
हं, हं. ओके.
मग तुम्ही ते शिकून चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून त्या ठिकाणी पण तुम्ही पैसे कमवू शकता.
हं, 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 हं.
ओके. तर ते पण माध्यम चांगलं आहे. तर काय अशा स्किल आहेत ज्या स्किल शिकून तुम्ही डेली 2,000 ते 3,000 रुपये ते कमवताच कमवता प्रमोशन करून.
हं.
तर तुम्ही स्किल शिकून पण इतरही कामं करू शकता. फ्रीलान्सिंग आहे, graphic design, Insta mastery, Facebook mastery, Canva mastery, अशा प्रकारच्या स्किल शिकूनही तुम्ही तुमच्या भविष्यात बी पैसे कमवू शकता स्किल डेव्हलप करून, आणि चालू भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता.
हं, हं. हं.
म्हणजे अशा प्रकारच्या स्किल आहेत आपल्याकडं की त्या स्किलचा फायदा इथल्या प्रत्येकाला होणार आहे. ओके.
Okay, okay.
हां, तर अशा प्रकारे.
तर मित्रांनो, आज आपला सूर्यकांत भाऊजी आहेत, यांनी तुम्हाला जी माहिती दिली आहे, अशा प्रकारे जर तुम्हाला ऑनलाईन बिझनेस करायचा असेल, घरी बसून आपल्या फोनवर कमीत कमी वेळेमध्ये जास्त पैसे जर कमवायचे असेल तर तुम्ही सूर्यकांत भाऊ यांना कॉन्टॅक्ट करा. यांचा नंबर मी देतो. तर तुम्ही जर तुम्हाला इच्छा असेल काम करण्याची तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर सूर्यकांत भाऊ, धन्यवाद. खूप खूप आभार तुमचे, तुम्ही आमच्या चॅनलवर आल्याबद्दल.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
चला.